iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
दापोलीचे हेमंत संखे आणि उमरोलीचे प्रभाकर पाटील यांना दिल्लीतील संविधान दिन सोहळ्यात भारत भूषण राष्ट्रीय सन्मान. देशाच्या लोकशाहीचा उत्सव म्हणून नोव्हेंबर सव्वीस रोजी साजरा होणाऱ्या संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीतील न्यू महाराष्ट्र सदन येथे आयोजित भव्य कार्यक्रमात पालघर जिल्ह्याचा अभिमान वाढवणारी महत्त्वपूर्ण घटना घडली. दापोली ग्रामपंचायतचे सरपंच हेमंत दिनकर संखे आणि उमरोली ग्रामपंचायतचे सरपंच प्रभाकर पाटील या दोन्ही जणांना Doctor Babasaheb Ambedkar Bharat Bhushan Award for Social Work Sarpanch या प्रतिष्ठेच्या राष्ट्रीय पुरस्काराने गौरविण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास भारत सरकारचे सामाजिक न्याय मंत्री आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे राज्यमंत्री माननीय रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीने विशेष महत्त्व प्राप्त झाले. समाजोपयोगी, लोकाभिमुख व शाश्वत विकासाच्या कामासाठी दोन्ही सरपंचांनी केलेल्या कार्याची दखल घेत त्यांची निवड या सन्मानासाठी करण्यात आली. कार्यक्रमात भारतभरातील सात राज्यांतून निवड झालेल्या मान्यवरांचाही गौरव करण्यात आला आणि त्यात पालघर जिल्ह्यातील दोन्ही सरपंचांनी विशेष ठसा उमटवला. दापोली व उमरोली ग्रामपंचायतींची वैशिष्ट्येही ठळक. दापोली ग्रामपंचायत पर्यटन क श्रेणी प्राप्त, युएनडीपी अंतर्गत गाव समाविष्ट. जैवविविधता समितीची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू. उमरोली ग्रामपंचायत पाणीपुरवठा, स्वच्छता आणि महिलांसाठी उपक्रमांवर विशेष भर. शेती व शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रकल्प राबविले. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी समुदाय सहभागाची यशस्वी अंमलबजावणी. हेमंत संखे आणि प्रभाकर पाटील या दोन्ही सरपंचांचा सन्मान हा पालघर जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण असून ग्रामीण विकासातील त्यांची दूरदृष्टी आणि नेतृत्वाची देशपातळीवर दखल घेण्यात आल्याचे द्योतक आहे. वार्ताहर शुभम पाटील, पालघर जिल्हा रिपोर्टर.
नाही नाही, साय सायलेंट करून ठेवू,
नको नको.
थोड़ा पीछे ले लो
म्हणजे हे नको व्हायला.
हां, केलं मी फ्लाईटवर टाकलं.
वो मोहे नहीं आता है, ये आता है,
ठीक आहे.
आता है तो मेरा.
नमस्कार.
नमस्कार.
हो, एक minute. One two three go.
नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. मी अ, हेमंत दिनकर संखे, अ, दापोली सरपंच. अ, गेल्या वीस वर्षापासून मी दापोलीला अ, दहा वर्ष सरपंच आणि दहा वर्ष उपसरपंच म्हणून मी तिकडे कार्यकाल असा माझा आहे.
संविधानाच्या दिवशी तुम्हाला दिल्ली येथे बोलवण्यात आलं होतं ग्रामपंचायतींना, त्यात किती ग्रामपंचायत एकत्र आल्या होत्या?
अ, संविधान दिनी अ, दिल्लीमध्ये अ, महाराष्ट्र सदनमध्ये अ, साधारण आठ राज्याचे सरपंच तिथे बोलवण्यात आले होते. त्यात महाराष्ट्राचे देखील चाळीस एक सरपंचाचा समावेश होता आणि पालघर जिल्ह्यातनं मी आणि माझ्यासोबत आणखीन माझे मित्र, माझ्या बाजूच्या ग्रामपंचायतीचे सरपंच प्रभाकर पाटील उमरोळी यांचा देखील ह्या पुरस्कारासाठी अ, त्यांना देखील माझ्यासोबत सन्मानित केलं झाले. तर आम्ही जिल्ह्यातनं दोन सरपंच या कार्यक्रमासाठी तिथे होतो.
अजून तिथे तुम्हाला काय नि- ह्या नियोजनाबद्दल सांगितलं का?
नाही, नियोजन म्हणजे हे पुरस्कार देण्याच्या मागची जर त्यांची भूमिका होती, त्यांनी जे सॉर्ट आउट केले आहे म्हणजे कोणाला पुरस्कार दिला पाहिजे वगैरे, तर मी आणि माझ्या बाजूचे सरपंच, मी मगाशी नाव घेतलेलं आहे उमरोळीचे सरपंच, आम्ही गेल्या वीस दशका दोन दशकापासून आम्ही ग्रामीण भागात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाची सेवा करतो आहे आणि ते करत असताना आम्ही विविध विषयांवर आम्ही काम करत असतो.
हां. हं.
म्हणजे आम्ही ग्रामपंचायतीचं शाश्वत विकासाकडे लक्ष देतोच आहे, त्यासोबतच आम्ही कृषीच्या माध्यमातून दोघंही आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदावर देखील काम करतो आहे. तसंच आम्ही दोघं उमरोळी रोटरी क्लबचे देखील मेंबर आहोत आणि विविध शैक्षणिक संस्था म्हणा किंवा आणखीन सामाजिक संस्था म्हणा ह्याच्या माध्यमातून आम्ही समाजाची सेवा करत असतो. हा सगळा एकंदरीत हा क्रायटेरिया लक्षात घेता त्यांनी ह्या पुरस्कारासाठी आमची निवड केलेली आहे.
आपण अ, ज्या ठिकाणी पुरस्कारासाठी गेला होता त्या ठिकाणी कोणी फॉरेनर्स किंवा मग कृषी मंत्री अशी कुठली अ, मंत्री किंवा मग जे माजी समजा राष्ट्रपती वगैरे असं कोणी होतं तिथे होतं का?
मी तिथे गेलो होतो तेव्हा सायबर शिक्षित भारत नावाचं एक अभियान जे भारताचे पूर्व राष्ट्रपती महामहिम महामहिम जे आपले आहेत तर त्यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, रामनाथ कोविंदजी.
हं. हं.
आणि ते होत असताना तिथे फॉरेनचे डेलिगेट्स आले होते आणि त्या डेलिगेट्समधील डेन्मार्कचे जे डेलिगेट्स होते त्यांच्याशी मला माझा क्वेश्चन आन्सरिंग झालं. त्यात त्यांचा बोलण्यावरनं असं झालं की भारत हा खूप खूप मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि ह्या क्षेत्र डिजिटलायझेशनसाठी जात आहे आणि खूप लोक त्याचा वापर करतात. त्याच्यामुळे ग्रामीण भागापासून आपण बघत असाल की खूप लोक आजकाल मोबाईल आणि ऑनलाईन आणि डिजिटलच्या माध्यमातून प्रत्येकांच्या हातात मोबाईल आणि ह्या सगळ्या पद्धतीच्या वस्तू असतात. आणि ते करत असताना त्यांनी सांगितलं की मग ग्रामीण भागामध्ये जर तुम्हाला खूप काम करावं लागेल, कारण ह्याच्यातनं पुढे जे काय दुष्परिणाम येणार आहेत त्याच्यासाठी तुम्ही आत्तापासून तयारी करायला पाहिजे, कारण खूप झपाट्यानं आपल्याकडे ह्याचा वापर होत आहे. तर तुम्ही गावचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला खूप मोठी जबाबदारीने ह्या गोष्टीचं तुम्हाला सामोरं जायचं आहे, जेणेकरून भारतात ह्या सगळ्या गोष्टी सायबर क्राईमच्या माध्यमातून वाढू नये म्हणून.
जिल्ह्यातनं आपण दोन अ, सरपंच म्हणून आपल्या दोघांना अ, पुरस्कार मिळाला, त्याबद्दल प्रथमतः तर आपलं अभिनंदन करतो. आणि ह्यापुढे की अ, आपल्या गावात कशा पद्धतीच्या सुधारणा करण्याचा विचार आपल्या डोक्यात आहे?
नाही, ॲक्च्युली असा पुरस्कार मिळाल्याने जबाबदारी अजून आपली वाढते आहे, अजून गांभीर्याने काम करण्याची गरज आहे. आणि ते करत असताना आता आम्ही, मी म्हणा किंवा माझ्या शेजारचं गाव म्हणा, ज्यांना सन्मानित केलं गेलं आहे, त्या दोन्ही गावांचं जर का तुम्ही प्रगती बघाल, तुम्ही आजही जाऊन दोन्ही गावं बघू शकता, ज्या पद्धतीने गावं विकसित होत आहेत, म्हणजे जो शाश्वत विकास आहे तो तुम्ही गावात गेल्यानंतरही दिसतोय. माझं गाव तसं लोकसंख्येनं कमी आहे, तर सुरुवातीचे जर का तुम्ही म्हणाल की सुरुवातीचे पाच दहा वर्ष खूप कठीण काळ होता त्या म्हणजे गावांमध्ये काम करणं, कारण लोकांची मानसिकता ही सुरुवातीला कसं असतं की एकदा निवडून आल्यानंतर लोकं थोडीशी विरोधात म्हणजे आणि तुम्हाला रिझल्ट दिल्याशिवाय लोकं तुम्हाला ॲक्सेप्ट करत नाही. जसजसा काळ जातो तसं तसं लोकं मग आपल्या कामाची पोचपावती देत देत गेल्यानंतर लोकांचा विश्वास आपण संपादन करतो आणि खूप मोठा टर्म मिळाल्याने ह्या सगळ्या गोष्टी मला करणं सोपं गेलं.
आणि ते करत असताना गावाचा प्रचंड साथ आता मला चारी बाजूने मिळते. गावातले खूप चांगले प्रतिष्ठित लोक आहेत, त्यांचं सहकार्य मला कायम लाभतं. त्याच्यातनंच ह्या गावाचा विकास मी म्हणजे करणं करू शकलो. आणि हे करत असताना जो सकारात्मक लोकांचा जो मला सपोर्ट मिळतो आहे त्याचीच फलश्रुती आहे की गावात खूप चांगली विकासाची कामं होतात, गावात खूप चांगल्या लोकांचं सहकार्य मिळतं, नवीन जनरेशनचं देखील खूप चांगल्या प्रकारे सहकार्य मिळाल्याने हे मी करू शकलो. मी फक्त निमित्त आहे, पण लोकांच्याच माध्यमातून हे काम केल्याने हे जे काय सगळं यश आहे ते मी माझ्या गावच्या लोकांना, माझ्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना आणि हे सगळ्यांच्याच माध्यमातून मिळालेला पुरस्कार मला एकट्याला नसून माझ्या गावाचा सन्मान आहे. म्हणजे गल्लीपासनं गावापासनं जी चालू केलेलं समाजकार्य आहे त्याचा आपल्या हयातीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये सन्मान होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते मला लाभलं हे मी माझं भाग्य समजतो. संविधान दिनी देशाचे राज्य केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले ज्यांच्याकडे सोशल वेलफेअर अँड एम्पॉवरमेंट नावाचं खातं आहे, त्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत हे अवॉर्ड मिळाल्याने त्याचं अजून एक विशेष महत्त्व आहे. कारण माझ्या भागामध्ये जो बौद्ध समाज राहतो तर त्यांची देखील अनेक कामं आपण केलेली आहेत, त्यांचीही सेवा मला खूप चांगल्या पद्धतीने करता आली आणि त्यांचंही सहकार्य खूप मिळाल्याने माझ्या आणि त्या गावकऱ्यांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की त्या दिवशी संविधानाच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावी असलेलं जे अवॉर्ड मला मिळालं आहे त्याचे खूप मोठं विशेष माझ्या आयुष्यात राहणार आहे आणि त्यासाठी मला तो खूप महत्त्वाचा दिवस माझ्या आयुष्यात राहणार आहे असं मला वाटतं.
बस.